नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील नागपंचमी सणाचे महत्त्व, या दिवशी काय करावे आणि काय करू नये आणि नागपंचमी आणि श्रीकृष्णाचं नातं यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण साजरे केले जातात. श्रावणातील अनेक सणांपैकी नागपंचमी सुद्धा असंच एक पर्व आहे. नागपंचमी मराठी माहिती प्रत्येकाला आपल्यापैकी असेलच. श्रावण महिन्यातील आराध्य दैवत भगवान शंकराला मानलं जातं. तसंच हा पावसाळ्याचा ऋतू असतो. असं मानलं जातं की या काळात नाग बिळातून बाहेर पडून जमिनीवर येतात. या बाहेर पडलेल्या नागांमुळे कोणालाही अपाय होऊ नये म्हणून नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नागपंचमीची पूजा करण्यात येऊ लागली, ज्याला नागपंचमी असं म्हटलं जातं. पण आज नागपंचमीला नाही पण नागाला आणि नाग संवर्धनाला खऱ्या अर्थाने महत्त्व प्राप्त झालं आहे. आता आपण पाहूया भारतातील नागपंचमीचं महत्त्व. हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा अर्चा करण्यासाठी व्रत वैकल्ये आणि सण साजरे करण्यास सुरुवात झाली. तसंच देवदेवतांच्या प्रतीकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केले जातात. नागपंचमी सुद्धा असंच एक पर्व आहे. नागाला शंकर देवाच्या गळ्यातील हाराचं स्थान आहे. तर साक्षात भगवान विष्णूंची शय्या म्हणूनही नागाला स्थान आहे. लोकजीवनातही भारतीयांचं नागाशी पूर्वीपासून दृढ नातं आहे. याच कारणामुळे नागाची देवता म्हणून पूजा केली जाते. खरं तर आजही भारतातील अधिकांश लोकसंख्या ही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे. ज्यामुळे भारतात अगदी शेतकऱ्यांच्या अवजारांची पूजा करण्याचीही प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधलं जात असल्यामुळे नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे. कारण शेतातील उंदरी, घुशी नाग खात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत नाही. तसंच ही पूजा करण्यामागे धार्मिक आणि सामाजिक कारण तर आहेच, पण भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमधील योगांसोबतच दोष पाहिले जातात. कुंडली दोषांमध्ये कालसर्प दोष हा एक महत्त्वपूर्ण दोष आहे. कालसर्प दोष अनेक प्रकारचे असतात. त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासोबतच दानदक्षिणा देण्याचंही महत्त्व सांगितलं जातं.
शास्त्रानुसार श्रावण मासातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीच्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या पंचम तिथीला नागदेवतेचं स्थान आहे. परंतु श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागदेवतेची पूजा विशेषतः केली जाते. या दिवशी नागांची सुरक्षा करण्याचा संकल्प केला जातो. श्रावण शुक्ल पक्षाच्या पंचमीच्या दिवशी नागपंचमीचं पर्व प्रत्येक वर्षी पूर्ण श्रद्धा आणि विश्वासासोबत साजरं केलं जातं. आता आपण पाहूया नागपंचमीचं वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्व. आधुनिकतेच्या काळात तांत्रिक क्षेत्रात तर विस्तार झाला आहे, पण आजही नागपंचमीसारख्या पर्वाचं महत्त्व कमी झालेलं नाही. नागपंचमीविषयी माहिती वाचल्यास तुम्हाला कळेल की फक्त नागपंचमी पर्व साजरं करण्याचं रूप बदललं आहे. नागदेवतेची पूजा करण्यासोबतच आजकाल नागांच्या संरक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत. आज वैद्यकीय क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर औषधांमध्ये नागापासून प्राप्त होणाऱ्या विषाचा वापर केला जातो. नागाच्या विषातील औषधी गुणांमुळे याच्या हलक्याशा मात्रेनेही अनेक लोकांचा जीव वाचवण्यात मदत होत आहे. आता आपण पाहूया सण आणि पर्यावरण. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक प्राणी, वनस्पती एवढंच काय तर संपूर्ण सृष्टीला देवाच्या रूपात पाहिलं जातं. प्राचीन काळातील ऋषीमुनींनी सर्व पूजा, पर्व, उत्सवाचं नातं हे धर्माशी जोडलं आहे. एकीकडे हे सर्वांची धार्मिक आस्था तर वाढवतात, तर दुसरीकडे अप्रत्यक्षरित्या व्यक्तींना पर्यावरणाशीही जोडण्याचं काम करतात. याचनुसार नागाला दैवी प्राण्यांच्या श्रेणीत ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे नागदर्शन आणि पूजेचं विशेष महत्त्व आहे. आता आपण पाहूया नागपंचमी आणि श्रीकृष्णाचं नातं. नागपंचमी पूजेबाबतचा एक प्रसंग भगवान श्रीकृष्णाशी निगडीत आहे. याबाबत कालिया मर्दनाची आख्यायिका प्रसिद्ध आहे. या आख्यायिकेनुसार बाळकृष्णाला मारण्यासाठी कंस राजा कालिया नामक नागाला पाठवतो. पहिले हा नाग गावात दहशत निर्माण करून लोकांना भयभीत करतो. मग एके दिवशी बाळकृष्ण आपल्या मित्रांसोबत नदीकिनारी खेळत असतो, तेव्हा त्याचा चेंडू नदीत पडतो. जेव्हा तो चेंडू आणण्यासाठी कृष्ण नदीत उतरतो तेव्हा कालिया नाग आक्रमण करतो. मग श्रीकृष्ण त्याचा पराभव करतो. मग भगवान श्रीकृष्णाची माफी मागतो आणि तिथून निघून जातो. कालिया नागावरील या श्रीकृष्णाच्या विजयालाही नागपंचमी स्वरूपात साजरं केलं जातं. नागपंचमीला भावाचा दिवस किंवा भैया पंचमी असंही संबोधलं जातं.
बहिणी आपल्या भावांच्या रक्षणासाठी या दिवशी खास उपवास ठेवतात. फक्त भाजके पदार्थ खाऊन हा उपवास केला जातो. तर ज्या मुलींना भाऊ नसतो त्या नागालाच आपला भाऊ मानून नागाची पूजा करतात. महाराष्ट्रात आजही मुली सुना झाडांना झोके बांधून या दिवशी गाणी म्हणतात. नागाची पूजा करण्याआधी हाताला मेहंदी लावतात. तसंच या दिवशी सुनांना माहेरीही पाठवण्याची प्रथा प्रचलित आहे. आता आपण पाहूया नागपंचमीला काय करावं. पूर्वीच्या काळी नागपंचमीच्या दिवशी अनेक गोष्टींचं कटाक्षाने पालन केलं जात असे. ज्यामध्ये त्या दिवशी शेतात नांगर न चालवणे, हत्यार न वापरणे. पण आता नागपूजेसाठी नागदेवताच्या फोटोची किंवा मातीपासून अथवा धातूपासून बनवलेल्या नागप्रतिमेची पूजा केली जाते. तसंच या प्रतिमेला दूध, लाह्यांचा आणि खीर असा नैवेद्य दाखवला जातो. आजही बऱ्याच घरात नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करून चांदीच्या नागांचं दानही केले जातं. आता आपण पाहूया नागपंचमी दिवशी काय करू नये. नागदेवतेची पूजा करण्यासाठी नागाला दूध पाजण्याची काहीच आवश्यकता नाही. काही काळापर्यंत नागपंचमीला गारुडी हे साप घेऊन येत असत आणि सापांना दूध पाजले जात असे. पण ते चुकीचे आहे, कारण नाग दूध पित नाही. याउलट दूध पिल्याने नागाचा मृत्यू होतो. आता मात्र संशोधन आणि लोकजागृतीमुळे या चुकीच्या प्रथांना विराम मिळाला आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी विळीवर चिरू नये, काहीही कापू नये, तळू नये आणि चुलीवर तवा ठेवू नये असे संकेत पाळले जात असत. पण आताच्या काळात या गोष्टी शहरी भागात तरी पाळल्या जाणं शक्य नाही. तुमची नागावर खरंच श्रद्धा असल्यास शिवलिंगाला दुधाचं स्नान घालू शकता किंवा एखाद्या गरजूला गरजू व्यक्तीला दुधाचं दानही करू शकता, कारण ती खऱ्या अर्थाने नागपंचमी ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.